हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. अख्ख्या अलिबागमध्ये फेमस चिकन रान. आपले चिकन रान खाण्यासाठी म्हणजे आज नाही तर रोजचे कस्टमर आहेत माझे, म्हणजे रोज म्हणजे रोजच येतात, कंटिन्यू येतात. तर त्यातले आपले आज दादा शेवटची पार्टी इथं करायला आलेत, अं, लंडनला चाललेत, बाहेर चाललेत, म्हणून आज खास पार्टी देण्यासाठी आले होते. त्यांचा मित्र परिवार आलेला आहे. तर आता दोन वर्षानंतर ते येणार आहेत, म्हणून आज अं, भरपूर खाल्लेलं त्यांनी चिकन रान, चिकन तंदुरी आणि पार्सल पण घेतलेले आहे. त्यांना विचारू आपण कसं होतं चिकन रान, तंदुरी?
एक नंबर, एक नंबर. तंदुरी तर खूप छान होती.
आणि मेन कोर्स मध्ये घेतलं होतं ना चिकन हंडी?
मेन कोर्समध्ये हो हो हंडी घेतली होती आणि मुर्ग मुसल्लम.
कसं वाटलं जेवण?
एकदम एकदम छान जेवण.
ओके, तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर होता सगळं, सर्व जेवढा पण होता तो एक नंबर होता.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही तर डेली येतो, त्यामुळे तर इकडे येतोय आणि ह्याशिवाय आम्हाला काहीच पर्याय नाही.
डेली रोजच येतात. <laughs> डेली म्हणजे रोजच कंटिन्यू, एक दिवस नाही असा मध्ये जात काय येत. माझे रोजचे कस्टमर आहेत. फक्त दादा आता त्यातून ग्रुपमधून बाहेर चाललेत, लंडनला चाललेत. त्यांना happy journey.
Thank you, thank you.
Thank you. तुम्हाला देखील चिकन रानचा जेवणाचा veg, non veg, chicken, mutton, मच्छी, इंडियन, चायनीज, तंदुरी, पंजाबी काही खायचा असेल तर हॉटेल सुरेखाला भेट द्या. हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. यशी येऊ तर खाशी येऊ, नाही तर.